पुढची बातमी आहे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने जुन्नर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत पोलीस पाटलांचा एक मेळावा आयोजित केला होता. उपविभागीय पोलीस अधिकारी जयश्री देसाई, पोलीस निरीक्षक कैलास घोडके यांनी यावेळी सर्व पोलीस पाटलांना मार्गदर्शन केलं. पाहुयात याच मेळाव्याची ही बातमी.
आज या ठिकाणी वार्षिक इन्स्पेक्शनच्या माध्यमातून पोलीस पाटील दरबार या ठिकाणी आपले DYSP madam Jayashreetai Desai, PI Ghodke साहेब, सर्व पोलीस पाटील, पोलीस स्टाफ अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पोलीस पाटलांना स्थानिक प्रश्न विचारले गेले, स्थानिक प्रश्नांची सोडवणूक, गुन्ह्यांची सोडवणूक या ठिकाणी झाली गेली. अशा अनुषंगानं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी आपलं इन्स्पेक्शन गेली 1.5-1.75 तास चालले, आता ते जवळजवळ संपले. आणि असंच प्रेम DYSPनी आमच्या सामान्य पोलीस पाटलांवर करावं, पूर्ण वेळ DYSP आम्हाला या ठिकाणी लाभावा आणि बदलीचा चान्सेस घेऊ नये साहेब, एवढी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
2 तास झाले मॅडमनी आपल्या सर्वांना गावातील तंटे, गावातील काही गुन्हे ह्या संबंधी चौकशी केली आणि चांगलं मार्गदर्शन केलं. डॉक्टर मारहाण ह्या प्रकरणी डॉक्टरांना आपण संरक्षण दिलं पाहिजे आणि डॉक्टरांनी देखील पेशंटची जबाबदारीने सेवा केली पाहिजे, अशा अनेक कारणांवरती त्यांनी चर्चा झाली.
मी जे आज आमची पोलीस पाटलांची सर्वांची मीटिंग घेतली व गावनिहाय आढावा घेतला, तो अतिशय चांगला घेतला व सर्वांना एकदम चांगलं मार्गदर्शन केलं. तर त्यामध्ये एक डॉक्टरांचा प्रश्न निघाला. तर डॉक्टरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बऱ्याच ठिकाणी मॅडम अशी परिस्थिती आहे की 2-2 निवासी डॉक्टर व 10-10 कर्मचारी असूनही एकही डॉक्टर तिथे थांबत नाही आणि ग्रामीण भाग असल्यामुळं आमच्यासारख्या लोकांना खूप त्रास होतो याचा. तर त्याचप्रमाणे डॉक्टरांनी जरा थोडंसं व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि नाही काही 24 तास तर मिनिमम मॅडम 5 तास तरी त्यांनी 24 तासात द्यावा गावांना, अशी एक विनंती.
आजपर्यंतचे जे समजा अधिकारी असेल तर फक्त थोडंसं आहे ना, असं मला सांगायचं आता थोडंसं कसं होतं, माझा पहिला टाईम आहे बोलण्याचा, तर विषय असा आहे का आत्तापर्यंत जे अधिकारी आहेत ना, समजा DYS madam असेल, घोडके सर असतील, पोलीस पाटलांच्या संदर्भात जे समजा जे काय बुवा समजा हे का प्रश्न असतील ते बारकाईने ते समजून घेतात, आम्हाला थोडंसं मिळतं जुळतं करून आहे ना त्या संदर्भातून आमच्या अडीअडचणी पाहतात, आम्हाला सर्व आहे ना हा सहकार्य करतात.
या ठिकाणी जे वार्षिक अहवाल त्या संदर्भात देसाई मॅडम जे मार्गदर्शन केलं आणि गावनिहाय जी माहिती मिळवून घेतली, जे गुन्हे असतील त्या गुन्ह्यासंदर्भात माहिती असेल किंवा जे डॉक्टरांचे हल्ले होते त्या संदर्भात माहिती असेल किंवा पोलीस पाटील रिक्त पद असेल यात्रेसंबंधी जी माहिती असेल त्या संदर्भात सर्व आढावा घेतला. त्याबद्दल आलेल्या सर्व पोलीस पाटलाच्या वतीनं त्यांचाही आभार मानून या ठिकाणी थांबतो.
आदरणीय देसाई मॅडम, घोडके साहेब हे जेव्हापासून पोलीस स्टेशनचा, आपल्या जुन्नर पोलीस स्टेशनचा चार्ज घेतलेला आहे, त्यांच्या काळामध्ये पोलीस पाटलांना एवढं चांगलं सहकार्य व गावांमध्ये जे जे अनलिगली धंदे असतील यांच्यावर पोलीस पाटलांनी कधीही जर फोन केला, पार रात्री 12ला करू, 1ला करू, तर लगेच तुरंत कारवाई होते आणि लगेच आम्हाला पाहिजे ती मदत भेटते. गावात काही झालं, कुठलीही घटना झाली तर मॅडम व साहेब आमच्यासाठी किंवा जो काही गुन्हा घडला आहे तो उघड करण्यासाठी लगेच म्हणजे एकदम फास्ट प्रक्रिया होते. इथून मागं थोडंसं आम्हाला जाणवायचं की बुवा फोन करूनही उपयोग नाही होत, पण ह्यावेळी असे अधिकारी आम्हाला जे लाभले जुन्नरला, हे जुन्नरचं खरोखर भाग्य आहे आणि असे अधिकारी 3 नाही तर जवळजवळ 10 वर्ष इथेच राहो अशी आमची सर्व पोलीस पाटलांची मनापासून इच्छा आहे.
खरं तर म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीचा तालुका आहे. ऐतिहासिक महत्त्व आहे, पर्यटन दृष्टीने वाव असलेलं क्षेत्र आहे. नाणेघाट, आंबोली घाट, त्याच्यानंतर शिवनेरी किल्ला, लेण्याद्री वगैरे बरेचसे धार्मिक देवस्थान, ऐतिहासिक स्थान आहे. या पंचक्रोशीमध्ये पोलीस पाटलाचा रोल महत्त्वाचा आहे. आमच्याकडं 85 गाव असून जवळजवळ 40-45 वाडी आहेत. तर ह्या दृष्टीने सध्या आमच्याकडे 28 पोलीस पाटील आहेत, 56 पदं रिक्त आहेत. तर आदिवासी भागामध्ये पोलीस पाटलांचा रोल आणि इतरही गावामध्ये की जेव्हा आदिवासी भाग नाही तिथे पोलीस पाटलाचा रोल लय महत्त्वाचा आहे. कारण पोलीस पाटील ग्राम पोलीस संरक्षण कायदा सन 1967 कलम 6 प्रमाणे गावचा पोलीस पाटील हा पोलीस ठाणे अंमलदार समजण्यात येत आहे. त्यांनी गावामध्ये जे काही लोक येतात संशयित, त्यांची नोंद ठेवली पाहिजे. कुठून आले, कधी जाणार, कोणाकडे आले, कशासाठी आले, ही चौकस बुद्धीने काम केलं पाहिजे. त्यासाठी त्यांना कोतवाल यांची मदत घेता येते. काय अडचण किंवा शंका असेल तर स्थानिक पोलिसांची किंवा बीट अंमलदारची मदत घेता येते. पोलीस पाटलाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे आणि या भारतीय लोकशाहीमध्ये शेती अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येक गावचा ग्राम कणाचं रक्षण हे पोलीस पाटलाची सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी आहे आणि पोलीस पाटलांचं सहकार्य चांगलं असतं. भविष्यात त्यांनी अशाच प्रकारे चांगलं काम करावं. चांगलं काम करणाऱ्या लोकांना आम्ही प्रशस्तीपत्र देऊन DYSP SP साहेबांच्या हस्ते गौरवण्यात आलेले आहेत. आणि याही पुढे चांगलं काम करणाऱ्या पोलीस पाटलांचा आम्ही गव्हर्नमेंटचा जो राज्यपालचा पुरस्कार असतो त्यासाठी पण शिफारस करणार आहेत. त्या बाबतीत पण त्यांना आम्ही यापूर्वी कल्पना दिलेली आहे. आता आमच्याकडं निरगुडे येथे पोलीस पाटील सौ मंगलाताई जेजूरकर यांनी 2 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, चोरीचे गुन्हे आहेत, मंडपचे साहित्य होते, तर त्यांच्या इन्फॉर्म आणि ॲडव्हान्स इंटेलिजन्समुळं ते आपल्याला 100% माल मिळालेला आहे. असे बऱ्याचशा पोलीस पाटलांनी काम केलेलं आहे. मग ते अकस्मात जळीत असेल, केळीचे पाटील ते लांडे नावाच्या गृहस्थाचं घर जळालं, ताबडतोब तिथे जाऊन पंचनामा वगैरे करून मुलकी प्रशासनाला कळवल्याने शासकीय मदत मिळालेली आहे. मग वडदच्या धरणात पठाण यांचा, शेख यांचा मुलगा बुडालेला आहे, किंवा आंबोलीला सुपे म्हणून जे पाण्यात वाहून गेलेले आहेत, अशा प्रकरणामध्ये शासनाचा जे नियमाप्रमाणे आपल्याला मदत जी करता येते, हा मदत निधी तळागाळापर्यंत गेला पाहिजे. त्या योजना या पोलीस पाटलामार्फत ग्रामपातळीवर समजून घेतल्या जातात. खरं हे त्यातलं स्रोतक महत्त्वाचं आहे. आपण सर्वजण आलात, धन्यवाद.
आज जुन्नर पोलीस ठाणे येथे वार्षिक तपासणीच्या संदर्भात आपण आज पोलीस पाटील यांची बैठक आयोजित केलेली आहे. तर या संदर्भात प्रामुख्याने आपण पोलीस पाटलांना मार्गदर्शन केलेलं आहे की आगामी काळात जे उत्सव साजरे होणार आहेत त्या संदर्भात बैलगाड्या शर्यती कुठेही होणार नाहीत याबद्दल मार्गदर्शन केलेले आहे. यात्रांमध्ये जे डीजे वाजवण्यात येतात त्याबद्दलही मार्गदर्शन केलेले आहे की डीजे कुठेही वाजणार नाहीत. तसेच गावांमधील जे निवासी डॉक्टर असतील, प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टर असतील, त्यांना संपूर्ण सुरक्षा पुरवणे आणि त्यांच्याबद्दल काही कोणाच्या तक्रारी असेल तर त्या संदर्भात डायरेक्ट पोलीस स्टेशनशी संपर्क साधणे याबाबत त्यांना कळवण्यात आलेले आहे. याशिवाय त्यांनी जे अतिशय चांगलं काम केलं, पंचायत समिती आणि ZP election police पाटलांनी अतिशय गावात चांगलं कामगिरीमुळे कुठल्याही गावातून कुठलेही NCची सुद्धा तक्रार आलेली नाही आहे. त्यामुळे सगळी इलेक्शन शांततेत पार पडण्यामध्ये पोलीस पाटलांचा फार मोठा हात आहे आणि त्या संदर्भात आम्ही आज त्यांचं अभिनंदन करण्यासाठी त्यांची बैठक आयोजित केलेली आहे.